Vanjari आहेत, माजी पोलीस अधिकारी आहेत, स्ट्रॅटेजिस्ट आहेत, वेगवेगळ्या विषयांचा त्यांचा अभ्यास आहे. Dhanraj Vanjari, भारत हा लोकशाही प्रधान देश आहे, आपल्याकडं लोकनियुक्त सरकार आहे, आपण लोकांच्या मनाचा, लोकांच्या मतांचा आदर ठेवूनच आपलं सरकार चालवण्याचा प्रयत्न करतो, त्यामुळे युद्धाची भाषा ही भारताची नाही. पण पाकिस्तानमध्ये तसं नाही आहे. पाकिस्तानचा जो पंतप्रधान इम्रान खान आहे हे लष्कराचं बाहुलं आहे आणि पाकिस्तानी लष्कर जे ठरवेल तेच तिथं होतं. नाही तर पाकिस्तानचा पंतप्रधान बोलल्यानंतर पुन्हा एका लष्करी अधिकाऱ्यानं भारताला सुनावणं हे झालं नसतं. पाकिस्तानच्या लष्करावरती तुम्ही विश्वास ठेवू शकता?
नाही, पाकिस्तानच्या लष्करावरती विश्वास ठेवावा लागेल या ठिकाणी आपल्याला, कारण ही एक छुपी रणनीती आहे. छुपी रणनीती कशी की पाकिस्तानचं जे लष्कर आहे हे तिथल्या पंतप्रधानापेक्षा पॉवरफुल आहे आणि ते लष्कर डायरेक्ट CIA जी ISI त्यांची गुप्तचर यंत्रणा आहे याच्या बरमर्जी चालत असतं. हे जरी कुठं याचं डॉक्युमेंटेशन नाही किंवा काही समजलं नाही तरी सत्य जाणून घेण्याची जी परसेप्शन आणि इन्फरन्स नावाची प्रोसेस आहे त्याच्यावरून तुम्ही परसेप्शन काढा काय काय चाललेलं आहे आणि अनुमान त्याच्यावरून निघतं. त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की पाकिस्तान हा देश मुळातच युद्धखोरीसाठी निर्माण केलेला देश आहे. जागतिक विध्वंसकारी शोषणकारी महाव्यवस्था जी आहे त्या व्यवस्थेने 1948ला जगामध्ये दोन गॅरिसन स्टेट निर्माण केले युद्धखोर, ते एक पाकिस्तान आणि दुसरं इस्रायल. इस्रायलची स्पष्ट रणनीती अशी आहे की जर कुठलाही इस्रायली नागरिक कुठल्याही जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये मारला गेला आणि त्याच्या मृत्यूला जर कोणी जबाबदार असेल तर त्याच्या बदल्यात आम्ही 10 लोक मारावे, अशी त्यांची भाषाच अशी आहे. तर हे युद्धखोरीचे जे देश आहे हे आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या ज्या मोठ्या शक्ती आहे, ज्या शक्ती अशा की ज्यांची अर्थनीती ही युद्ध सामुग्रीवर अवलंबून आहे. म्हणजे 26/11 जर आमच्याकडे झालं नाही तर भारत अमुक अमुक शस्त्र घेणार नाही म्हणून ते करणारे लोक आहे. आम्ही सारिडॉनची गोळी आमच्याकडे तयार करतो, पण जोपर्यंत तुमचं डोकं दुखत नाही तोपर्यंत तुम्ही गोळी घेणार नाही, म्हणून डोके दुखण्याचा जो प्रकार आहे हा आता या ठिकाणी चाललेला आहे. नुसतं पाकिस्तान आणि भारत, पाकिस्तान आणि भारत हे न करता आपण थोडंसं याच्या वरती बघायला जरा चान्स अशासाठी आहे की 26/11 मध्ये पोळलेला एक पोलीस अधिकारी म्हणून मी तुम्हाला सांगतोय की हेडली राणा अजूनही आमच्या ताब्यात दिला नाही, त्याची कॉन्फरन्सवर आम्हाला सगळे घ्यावे. तो आहे कुठे? आरामात अमेरिकेमध्ये पडलेला आहे. म्हणजे CIA आणि ISI यांचं साटोलोट असल्याशिवाय का हेडली राणा तिथे आहे? ज्या माणसाने रेकी करून आमच्यावर युद्ध 26/11चा हा दहशतवादी हल्ला सोडावं, 26/11चं युद्धच आहे जे आमच्या पोलिसांनी फेस केलं आणि डझनाच्या वरती आमचे अधिकारी त्याच्यात मारले गेले.
आता ही सगळी परिस्थिती लक्षात घेता मी जसं म्हणालो की परसेप्शन आणि इन्फरन्स याच्यावरून असा निघतो की तुम्हाला एक उद्युक्त करण्याची त्यांची इच्छा आहे, कुठेतरी चिथावणी देण्याची इच्छा आहे. ज्या पद्धतीनं, ज्या मगरुरीनं आज तो लष्करी अधिकारी बोलला होता ते अशोभनीय आहे. म्हणजे गुंडांच्या तोंडची भाषा कशी असते, एखादा टोळी प्रमुख कसा बोलतो तशा टाईपची त्याची भाषा आहे. त्याची बॉडी लँग्वेज बघा, त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघा, ते तुम्हाला चिथावणी देण्याचा प्रयत्न करतायत आहे. पण भारत हा एवढा समृद्ध वारसा लाभलेला देश आहे. सगळ्यांनी आता जसं सांगितलं, भारताने असे अनेक चिथावणीखोर लोक बघितलेत, अनेक चिथावण्या त्यांच्या हे केल्या आणि स्ट्रॅटेजी वाईज आपली बौद्धिक क्षमता सुद्धा भारत राखून आहे. म्हणून जसं पाठक म्हणाले आणि सुधीर सावंतांच्या याच्यामध्ये मला ते दिसलं की एक अशी स्ट्रॅटेजी, एक अशी सुप्त योजना आपल्याला अतिशय उच्च विद्वत प्रचूर पातळीवर निर्माण करावी लागेल आणि पाकिस्तानला धडा तर 100% तुम्हाला शिकवावाच लागेल. आता राजकीय डावपेच आपण याच्यात बाजूला सोडूया. कुठलीही घटना घडली तर राजकारण हा विषय असा आहे की त्याचा फायदा उठवणं हे सगळ्यांनाच चालतं.
तब्येत कशी आहे सरांची?
जसं पाकिस्तानात फायदा उठवला जाऊ शकतो त्याचप्रमाणे भारतातही त्याचा फायदा उठवला जाऊ शकतो.
एलकुंचवार सरांची तब्येत कशी आहे?
हा वाद आपण तुर्तास बाजूला ठेवून हे बघायला पाहिजे, भारत एक जगात प्रसिद्ध असलेलं देश हा आपण कसा आपली प्रतिष्ठा, कशी आपली इभ्रत राखतो आणि इभ्रत राखून पाकिस्तानच्या कशा मुसक्या बांधतो, तेवढी विद्वत्ता, तेवढं स्ट्रॅटेजीज, तेवढं आपलं नॅशनल सिक्युरिटी अनालिसिस जे आहे ते आपण सक्षम केलं पाहिजे आणि त्यावर जास्त लक्ष दिलं पाहिजे.
एकूण ठीक आहे तब्येत?
हेच करताना अगदी शेवटचा एका सेकंदात मुद्दा एवढाच सांगतो की त्यासाठी आपली जी अंतर्गत यंत्रणा आहे तिला आधी आपल्याला मजबूत करावी लागेल. हे असे युद्धखोर देश जर तुम्हाला चिथावणी देत असतील आणि एक स्फोट घडवून आणून तुमचे सैन्य मारत असतील तर ते आतला कोणीतरी लंका ढायेवाला माणूस असला पाहिजे. कारण 93ला जेव्हा इथं बॉम्ब ब्लास्ट झाले तेव्हा आपण याकूब मेमनला फाशी दिली, पण त्या श्रीवर्धनच्या किनाऱ्यावरून ज्यांनी ते येऊ दिले तो सब इन्स्पेक्टर पाटील, मला वाटते त्याला फाशी होणं महत्वाचं होतं, कारण त्यांनी त्या ठिकाणी लाच घेऊन कोर्टात सिद्ध झाला आहे, त्याला जन्मठेप, Supreme court मध्ये त्याची लाईफ इम्प्रिझनमेंट पक्की झालेली आहे. मला माझ्या दृष्टीनं तो जास्त महत्वाचा आहे. ज्या सिनेनटाच्या संजय दत्तच्या घरी लॉरी उभी होती, एक फोन पोलीसना करून, अरे तू खासदाराचा मुलगा होता, मदर इंडिया फेम आई तुझी होती, भारतीयत्वाबद्दल थोडीशी तरी तुला कणव असते, एक फोन करता कंट्रोल रूमला तर 288 लोकांचे प्राण वाचू शकले असते.
आशिष, मला जीव तोडून हे सांगावंसं वाटतं की आमची अंतर्गत सुरक्षा यंत्रणा जी आहे ती कुठंतरी या लोकांना उपयोगी पडते, यांचा कमजोरपणा आपला यांना आपल्याला एक्सप्लॉइट करता येतो आणि अशा प्रकारे भारताची त्रेधा तिरपट आणि परिस्थिती करून सोडते. पण मला वाटतं भारत देश याच्यातून उभा होईल आणि पुढे काहीतरी मार्ग चांगला निघेल.
ठीक आहे, आज पाकिस्तान आहे कदाचित, बरोबर आहे. Dhanraj Vanjari, ज्या पद्धतीनं आपट्याला ST बसमध्ये IED सापडलेला आहे, आपण एकतर सीमेवर लढाई करण्याची भाषा करतो आणि दुसरीकडं आपल्या अंतर्गत सुरक्षेचे ज्या पद्धतीनं धिंडवडे निघालेले आहेत की एका ST बसमध्ये IED सापडतंय, अशाच पद्धतीनं उद्या आणखीन कुठं काही सापडल्यावरती मग आपण सीमेवरती लढाईचं बोलतो, अंतर्गत सुरक्षेचं मात्र बोलत नाही. आणि जेव्हा आपण डायलॉगबाजी करतो तेव्हा अंतर्गत सुरक्षा वाऱ्यावर दिसते आहे, त्याचं काय, हा प्रश्न अनेकांना पडतोय.
खरंय, अंतर्गत सुरक्षा हीच खरी सुरक्षा आहे. मी वारंवार त्याच्यावर जास्त ट्रेस एवढ्यासाठी देतो. आता जसं म्हणाले आपले फडके सरांनी जे सांगितलं, कर्नल साहेबांनी, की बलुचिस्तानमध्ये आपण लष्करी हे सगळं केलं पाहिजे. आता जो आपला कुलभूषण जाधव जो आहे तो त्याच याच्यामध्ये त्याच्यावर जे ठपका ठेवलेला आहे पाकिस्ताननी तो तशाच प्रकारचा ठेवला आहे की आमच्या बलुचिस्तान प्रांतामध्ये देशाचं विघटन करण्याच्या ह्या कृती करतोय. त्याच्यात ते जे बोटीमधून वगैरे माल त्याच्याकडे जो मिळाला आणि ती व्यापारी बोट होती, व्यापारीमध्ये काही शस्त्र सापडली, ती त्यांनी टाकली असा आपला कयास आहे. आता आंतरराष्ट्रीय कोर्टात तो मॅटर चालू आहे म्हणून त्याच्यावर जास्त बोलणं इष्ट नाही. पण प्रश्न असा आहे की पाकिस्तान सुद्धा आपल्या अंतर्गत सेक्युरिटीला सांभाळून आहे, त्यालाही तो धोका आहेच, उद्या बलुचिस्तान आणि हे शकलं त्याची पडू शकतात. पण पाकिस्तान मुळात देशच विकला गेलेला देश आहे, तो गॅरिसन स्टेटच मी त्याला म्हणतो. युद्धखोर राष्ट्र जे इतर विध्वंसकारी शक्तीने नेमलेलं आहे त्यांचं तो काम करतोय. पाकिस्तानचं स्वतंत्र अस्तित्वच नाही. एका मिलिटरी स्टेटच्या पलीकडे त्याला डेमोक्रेटिक स्टेटची परिभाषाच कुठल्याही अँगलने लागू होत नाहीये. आपल्याकडे काय झालेलं आहे की आपल्या यंत्रणा ह्या स्वायत्त नसल्यामुळं सगळ्या यंत्रणा या राजकीय दबाव शक्तीमध्ये असतात. आता कोणी म्हणेल की पोलीस हे राजकीय शक्तीच्या याच्यात नाही आहे आणि आम्ही सोडलेले आहे, तर मला नाही वाटत महाराष्ट्रात काय भारतात कोणी याच्यावर विश्वास ठेवेल. ज्या काही शक्ती आहे त्या शक्ती कुठे कोणाचं पोस्टिंग कसं होतं, कोण कुठून उचलला जातो, कोण कुठे जातो, ह्या सगळा स्टडी हे लोक टेररिस्ट व्यवस्थित करतात आणि काही अंशी आपल्या प्रशासनातली आणि वेळ प्रसंगी शासनातली सुद्धा पुरावे आहे, तशा केसेस आहे, माणसं फोडली जातात. आता जे चार नागपूर आणि अगरवाल बाकीचे सगळे धरून लोक आपल्याला सापडलेली आहेत, हे ISIचे एजंट म्हणून आपण त्यांना हेर म्हणून अटक केलेली आहे, इतकं मटेरियल आपल्याला सापडलेलं आहे. माझा प्रश्न असा आहे की आपल्या गुप्तचर यंत्रणा आतली सेक्युरिटी आपली बघत असताना किती सतर्क आहे, त्याच्यावर आपला देश किती सुरक्षित आहे याचा कस लागणार आहे. आणि म्हणून त्या यंत्रणांकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि जर त्याच्यातले ब्लॅक शिप सापडले, त्याच्यातले मोल जर आपल्याला सापडले, तर माझं स्पष्ट म्हणणं आहे की दहशतवाद्याला फासावर लटकवण्याच्या आधी त्या लोकांना फासावर लटकवा, म्हणजे सगळ्या प्रशासकीय यंत्रणांसमोर एक एक्झाम्पलरी उदाहरण राहील की साला हे असं केलं म्हणजे ही खरी देश के साथ की हुई गद्दारी है. आता आसमानचं भांडवल आणि याचं भांडवल आणि त्याचं भांडवल, मला वाटतं भावनेची भाषा एक मर्यादा असते भावनेच्या भाषेला. अय्यार तुझे रोने का सलीका भी नहीं, तू जानता ही नहीं अश्क होते बहने के लिए या बहाने के लिए, और कितने जवान हमारे मर गए राज ये पाने के लिए कि होती है तुम्हारी शमा जलने के लिए कि जलाने के लिए. अरे तुम्ही काय करताय, कशाचं काय भांडवल करताय, त्यालाही एक माणुसकीची नैतिक जबाबदारी ठेवून करा. हा देश आहे, आज तुम्ही याचे पाईक आहात, शासक आहात 5 वर्षासाठी, उद्या सगळं होईल, लोक येतील आणि जातील, पण भारत देश हा स्वतंत्रपणे कसा ठामपणे ताटकण्याने उभा राहील हे पाहण्याची सगळ्यांची सामूहिक जबाबदारी असं मला वाटतं. आशिष.
अगदी बरोबर आहे. याच.